तर buldhana जिल्ह्यामध्ये आज सकाळपासून पावसानं हाहाकार माजवलाय. जिल्ह्यातील mehkar, chikhli, sindkhed raja तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस झालाय आणि यामुळे नदी नाले काठाच्या बाहेर वाहत आहेत. अनेक प्रकल्प तुडुंब भरलेले आहेत आणि नदी नाल्यांना मोठे पूर आलेले आहेत. सर्वात जास्त पाऊस chikhli तालुक्यामध्ये झालेला आहे. आणि अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी संजय महाजन यांच्याकडून. संजय, या क्षणी नेमकी पावसाची काय परिस्थिती आहे आणि सकाळपासून काय नेमकं घडलंय?
नक्कीच अमोल, सकाळपासून म्हणजे सकाळी सात वाजेपासून buldhana जिल्ह्यात पावसाने हाहाकार माजवला आहे. खरं तर भौगोलिकदृष्ट्या आपण जर का बघितलं तर बुलढाण्याचे दोन भाग असतात, एक घाटावरील भाग आणि घाटाखालील भाग. घाटावरील तालुक्यात mehkar आणि chikhli आणि sindkhed raja या तालुक्यात आपण जर का बघितलं तर अद्यापही पूर परिस्थिती आहे. खरं तर सकाळी सात वाजेपासून मुसळधार पाऊस या तिन्ही तालुक्यात बरसला. सर्वात जास्त पाऊस हा chikhli तालुक्यात बरसला आणि chikhli तालुक्यात झालेल्या या मुसळधार पावसामुळे अद्यापही शेकडो हेक्टर जमीन ही पाण्याखाली आहे, शेकडो हेक्टर शेती ही पाण्याखाली आहे आणि त्यामुळे पिकांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. खरं तर सकाळपासून झालेल्या या पावसामुळे अनेक मार्ग सुद्धा बंद आहेत. mehkar तालुक्यातून जाणारा जुना मुंबई आणि मुंबई नागपूर हा महामार्ग अद्यापही बंद आहे. महामार्गावर पाणी आल्यामुळे या महामार्गावरील वाहतूक अद्यापही ठप्प आहे. म्हणजे जवळपास सात तास झाले या महामार्गावरील वाहतूक ठप्प आहे. मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती ही chikhli तालुक्यात आहे आणि आज आणि उद्या या जिल्-, जिल्ह्यामध्ये yellow alert दिलेला असल्यामुळे जिल्हा प्रशासनाने म्हणजे chikhli तालुका प्रशासनाने शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केलेली आहे. खरं तर chikhli तालुक्यात एक chetan borde नामक युवक शेळ्या चारण्यासाठी गेला होता, तो वाहून गेलाय. त्याचा मृतदेह चार तासाच्या शोध मोहिमेनंतर हाती लागलेला आहे. मात्र या मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालेलं आहे. अनेक घरात chikhli तालुक्यात अनेक घरात पाव पाणी सुद्धा शिरलेलं आहे आणि त्यामुळे नागरिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. खरं तर आज दिवसभर buldhana जिल्ह्यातील जीवनमान हे पावसामुळे ठप्प झाल्याचं आपल्याला चित्र बघायला मिळत आहे. अमोल.
निश्चित धन्यवाद या सविस्तर माहितीबद्दल. कशा प्रकारे buldhana परिसरामध्ये पाऊस पडतो आहे याचे अपडेट्स आपण घेत होतो.